नवनाथ कथासार अध्याय तिसरा. या कथेच्या नित्यवाचनाने शत्रूंचा नाश होईल, मुष्टिविद्या प्राप्त होईल आणि घरात मारुतीचे वास्तव्य नांदेल. मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथादी तीर्थयात्रा करून सेतुबंधू रामेश्वरास गेले. तेथे मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागल्यामुळे ते आपणाकरता राहण्यासाठी दरडी उकरून गुहा करू लागले. हे मारुतीचे कृत्य पाहून मच्छिंद्रनाथास विस्मय वाटला. ते मारुतीचे कृत्य पाहून मच्छिंद्रनाथास मारुतीला म्हणाले, मर्कटा, तू अगदी मूर्खच आहेस. शरीराच्या संरक्षणाकरता तू आता सोय करीत आहेस. अरे, पाऊस एकसारखा सपाटून पडत आहे. आता तुझे घर केव्हा तयार होईल? घरास आग लागल्यानंतर विहीर खणावयास जावी लागते. त्यापूर्वी पाऊस पडत असतानाच तू जर घराची तजवीज करतोस, हे केले असतेस तर बरं झालं असतं. असे मारुतीला मच्छिंद्रनाथाने म्हटल्यानंतर, तू असा चतुर दिसतोस, तू कोण आहेस, असे म्हणून मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले. तेव्हा मी जती आहे व मला मच्छिंद्रनाथ म्हणतात, असे त्यांनी उत्तर दिले. त्यावर तुला जती असे कोणत्या अर्थाने लोक म्हणतात, असे मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले. तेव्हा माझा शक्तिप्रताप पाहून लोक मला जती म्हणतात, असे मच्छिंद्रनाथाने उत्तर दिले. त्यावेळी मारुती म्हणाला, आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहोत असे ऐकत होतो. असे असता तुम्ही नवीन जती कुठून उत्पन्न झालात? पण आता कसेही असो, मी काही दिवस मारुतीच्या संगतीत होतो. यास्तव त्यांच्या कलेचा हजारावा हिस्सा माझ्या अंगी महान प्रयासाने आला आहे. तो मी या समयी तुम्हाला दाखवतो. त्याचे निवारण कसे करावे ते तुम्ही मला दाखवा, नाहीतर तुमचं जती हे नाव टाकून द्या. याप्रमाणे मारुतीने मच्छिंद्रनाथास किंचित लावून म्हटल्यानंतर त्याने उत्तर दिले, तू मला कोणती कला दाखवत आहेस ती दाखव, तिचे निवारण श्री गुरुनाथ करतील. ते ऐकून मारुतीस अत्यंत राग आला. मग त्यांनी लागलीच उड्डाण घेऊन एकीकडे गेले आणि विशाल रूप धरून त्यांनी मच्छिंद्रनाथास न कळू देता अचानक त्यांच्या अंगावर 7 पर्वत उचलून फेकले. ते आकाशमार्गाने ढगाप्रमाणे येत आहेत असे पाहून मच्छिंद्रनाथांच्या लक्षात येऊन स्थिर स्थिर असे म्हणून वातप्रेरक मंत्रशक्तीच्या योगाने ते पर्वत जागच्या जागी अटकवून ठेवले. पुढे मारुती एकावर एक असे शेकडो पर्वत नाथांवर टाकीतच होते, पण त्यांच्या त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्वत तेथल्या तेथे खिळवून टाकले. ते पाहून मारुती रागाने प्रलयकाळच्या अग्निप्रमाणे भडकून गेले व एक मोठा पर्वत उचलून त्यांनी मस्तकावर फेकून देण्याच्या हेतूने उचलला. तेच मच्छिंद्रनाथाने पाहिले. मग नाथांनी समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून, म्हणजे वाताकर्षण मंत्र म्हणून त्यांनी जोराने मारुतीच्या अंगावर ते पाणी शिंपडले आणि तिथल्या तिथेच मारुतीला खिळवून ठेवले. त्यावेळी मारुतींचे चलनवलन बंद झाले. मारुतीने वर हात करून मस्तकावर पर्वत धरून ठेवला होता तो तसाच राहिला.
ते पाहून वायूने आपल्या पुत्रास म्हणजे मारुतीस पोटाशी धरले. नंतर या संकटास सोडवण्याकरता वायुदेवाने मच्छिंद्रनाथास विनंती केली. ती विनंती नाथांनी मान्य करून पुन्हा उदक मंत्र मंत्रून शिंपडले, ते जेणेकरून पर्वत जिथले जिथे होता तिथे गेला व मारुती देखील पूर्वस्थितीवर आले. नंतर मारुतीने जवळ येऊन धन्य धन्य म्हणून नाथांस शाबासकी दिली. इतक्यात वायूने मारुतीला म्हटले की बाबा मारुती, तुझे या सिद्धापुढे काही चालावेसे नाही. याने तुला व मला बांधून अगदी दुर्बल करून टाकले. यांची शक्ती अघटित आहे. तू कदाचित मला म्हणशील की तुम्ही आपल्या तोंडाने त्यांच्या मंत्राच्या सामर्थ्याची प्रौढी तुम्ही वर्णन करून दाखवता, तर माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या भक्तीच्या जोरावर सर्व दैवते आपल्या ताबेदार करून टाकली आहेत आणि ह्यांच्या गुरुभक्तीचे अमुक सामर्थ्य यांच्याकडे आहे. नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या व मारुतीच्या पाया पडले आणि आपणाशी सख्यत्वाने वागण्याकरता त्यांच्याकडे प्रार्थना केली. तेव्हा ते दोघे नाथांस प्रसन्न चित्ताने म्हणाले, तुझ्या कार्याकरता आम्ही उभयता झटून तुला सर्व प्रकारे सहाय्य करू व तुला पाहिजे ते सुख उपलब्ध करून देऊ. असे प्रफुल्लित मनाने बोलून आता आपण जती आहोत असे खुशाल तू सांगत जा, असे मारुतीने वरदान दिले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीस विचारले, मी जती या नावाने विख्यात होईन हे ठीक आहेच, पण माझ्या मनात एक शंका आली आहे, तिची आपण निवृत्ती करावी. कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारल्यानंतर नाथांनी सांगितले की आपण त्रिकाल ज्ञानी आहात, असे असता माझ्याशी विनाकारण वाद कशासाठी केलात? तुम्ही माझी नागश्वत्थ झाडाखालीच आपली पूर्वी भेट झाली होती. त्यावेळेस शाबरी विद्येचे मजकडून कवित्व करून घेतलेत व वरदान दिले आहेत. असे असता हा बखेडा का उत्पन्न केलात? ते ऐकून मारुतीने मच्छिंद्रनाथांचे समाधान केले आणि म्हणाले की तू जेव्हा समुद्र स्नान करीत होतास त्यावेळेस मी तुला ओळखल्यावरून तुझ्या जवळ आलो. तू कवी नारायणाचा अवतार आहेस व मस्तीच्या पोटी जन्म घेतलास हे पक्के ठाऊक होते. पण माझ्या मनात अशी कल्पना आली की नागश्वत्थाच्या वृक्षाखाली देवाने जे तुला अभिवचन दिले होते त्या वरप्रदानाचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पाहावे. शिवाय यापुढे तुला पुष्कळ प्रसंगातून पार पडायचे आहे, म्हणून तू हिंमत करून पुढे कितपत टिकाव धरशील हे देखील मला आजमावायचे होते. त्यामुळे मला अशा रीतीने ही गोष्ट पाहता आली. नंतर मारुती म्हणाले, तू आता इथून स्त्री राज्यात जा आणि तेथे खुशाल ऐशाराम कर. तुझी भेट झाली हे फार चांगले झाले. तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा भार उतरला जाईल. मग असे कोणते ओझे तुझ्यावर पडले आहे? त्या मच्छिंद्रनाथाने विचारल्यानंतर मारुतीने मुळारंभापासून सर्व कच्चा मजकूर त्यास सांगितला. मारुती म्हणाले, योगेश्वरा, लंकेच्या रावणास जीवे मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येस येत असताना तिच्या मनात आले की मारुती निसंशय रामाचा पक्का दास आहे. यास्तव आपल्या हातून त्याचे होईल तितके कल्याण करावे, म्हणजेच याचे आपण लग्न करून द्यावे व संपत्ती संतती सर्व अनुकूल करून द्यावे व सर्व सुखसंपन्न करावे.
असे सीतामाईला वाटत होते. स्त्री वाचून संसारात सुख नाही व ती आपण त्यास करून देऊ आणि त्याच्याकडून सर्व संसार करावा असं तिला वाटत होते. परंतु ब्रह्मचारी असल्यामुळे माझे भाषण मान्य करेल की नाही असा संशय मात्र सीतामाईच्या मनात होता. म्हणून सीतामाईने मला गृहस्थाश्रमी करण्यासाठी, मला वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलवले आणि ममताने तोंडावर हात फिरवला आणि म्हणाले की तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस. माझे तुझ्याजवळ एक मागणे आहे, ते तू देशील तर फार उत्तम होईल. मी सांगेन ते वचन तू सहसा नाकबूल करणार नाहीस. अशा प्रकारचे सीतामाईचे भाषण ऐकून मला संतोष वाटला. मग मी कोणते काम आहे असे तिला विचारले, परंतु मी आपले वचन दिल्या वाचून ती आपला हेतू कळून देईना असे पाहून मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मान्य करण्याचे मनापासून कबूल केले. तेव्हा सीतामाईंनी मी लग्न करून गृहस्थाश्रम पत्करावा आणि संसार सुख भोगावे असे भाव दाखवून करण्याची त्यांनी मला विनंती केली. तेव्हा मात्र मी संकटात पडलो आणि खिन्नवदन होऊन उगीच आपण वचन देऊन बसलो असे मनात आले. मग मी रडत रडत रामप्रभूंकडे गेलो आणि रडत रडत आपले गाऱ्हाणे मांडले. तेव्हा श्रीराम म्हणाले की तू उगाचच खिन्न होऊ नकोस. स्त्रीराज्यातील सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत आणि आपल्याला कार्य करण्यासाठी अनेकदा आपल्याला जन्म घ्यावे लागते. मी व रामाने तसेच रावणाने देखील 99 वेळा जन्म घेतला आहे आणि तू देखील घेतलेला आहेस. त्याप्रमाणे तुला आपले कार्य करण्यासाठी स्त्रीराज्यात जावे लागेल आणि तो योग आता घडून आला आहे. या समयास अनुसरून वाग. याप्रमाणे रामचंद्राने मला सांगितल्यानंतर मी स्त्रीराज्यात गेलो. त्यावेळी त्या ठिकाणी मैनाकिनी नावाची राणी राज्य करीत होती. पृथ्वीवर अन्य भागावर मनुष्य, पशु, पक्षी आदी करून सर्व स्त्री पुरुष एके ठिकाणी आनंदाने रममाण होत असत असे तिच्या ऐकिवात आले होते. ही कल्पना मनात उद्भवताच तिच्या अंगाची लाई लाई होऊन गेली. मग प्रत्यक्ष मारुतीचा संग घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली. आपल्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुत्या दिल्या. असे अनुष्ठान तिने 12 वर्षापर्यंत केले. त्यामुळे तिच्या अंगावरचे सारे मांस संपले, तरीही तिचा निश्चय ढळेना. असे पाहून मी तिला प्रसन्न झालो. त्यावेळी ती माझ्या पाया पडून तिचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी विनंती करू लागली. तेव्हा मी तिला तिचा कोणता हेतू आहे हे विचारले. तेव्हा ती म्हणाली की मारुतीराया, आपल्या भूपकारातून येथील सर्व स्त्रिया गर्भिणी राहतात. यास्तव तू येथील स्त्रियांचा प्राणनाथ ठरतोस, तेणेकरून सर्वांना सुख होते. परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष शरीरसंग करावा अशी मागणी आहे. तेव्हा मारुतीराय तिला म्हणाले की मी कडक ब्रह्मचर्य व्रत पाळतो, त्यामुळे माझा डंका सर्वत्र गाजत आहे. यास्तव ही गोष्ट माझ्याकडून व्हायची नाही. पण तुझे मनोरथ पूर्ण करण्याकरिता मच्छिंद्रनाथ येथे येतील. ते तुझ्या मर्जीनुसार वागतील. ते मच्छिंद्रनाथ साक्षात कवी नारायणाचा अवतार आहे. त्याचपासून तुला तुझ्या तपाची फलप्राप्ती होईल. अशा युक्तीने मी तिचे सांत्वन केले. तो योग आज घडून आला, तर आज तू तिकडे जा व तिचे मनोरथ पूर्ण कर.
मारुतीचे भाषण ऐकून मच्छिंद्राने सांगितले की मीही ऊर्ध्वरेताच आहे, म्हणून मला हे कार्य सांगून काय उपयोग? माझ्या ब्रह्मचर्याचा अशाने समूळ नाश होईल व जगात दुर्लौकिक होईल, म्हणून हे कुकर्म मला सांगू नये. तशा स्त्रीसंग हे अपकीर्तीचे भांडार होय, म्हणून ही गोष्ट करावी अशी माझ्या मनात येत नाही. यामुळे नाथांची अपकीर्ती होईल. अशा प्रकारचे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून मारुतीने त्यास सांगितले की ही घटना अनादिकालापासून राहत आली आहे, म्हणून भोग भोगल्याचा दोष नाही. जसे 99 वेळा मारुती तसेच 99 मच्छिंद्रनाथ असं कर्म चालत आला आहे. तुझ्या पोटी उपरिचर वसू हे मीननाथ नावाने तुझा पुत्र म्हणून जन्म घेतील व त्यांची कीर्ती पूर्ण सूर्यासारखी प्रकट होईल, असे मारुतीने सांगून त्यांचे मन वळवून घेतले. मग मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्रीराज्यात जाण्यास कबूल झाले व एकमेकांस नमस्कार करून ते दोघे जण मार्गस्थ झाले. इति श्री नवनाथ कथासार अध्याय तिसरा संपन्न.